नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधव आता नमो शेतकरी आणि महा नमो शेतकरी महासन्मान निधी आणि पी एम किसान महासन्मान निधी या दोन्ही योजनांचा लाभ घेत आहात आणि आतापर्यंत आपण पी एमच्या एकोणीस हप्त्यांचा आणि नमोच्या सहा हप्त हप्त्यांचा लाभ घेतलेला आहे, प्रत्येकी दोन दोन हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, यापूर्वी म्हणजे आत्ताच एक आठ एक दिवसांपूर्वी आपण सोशल मीडियावरती पाहत होतो की असं सांगितलं जात होतं की नमोचे तीन हजार रुपये, पी एमचे दोन हजार रुपये असे एकूण आपल्याला पाच हजार रुपयांचा लाभ भेटणार आहे. परंतु प्रत्यक्षात मात्र आपल्याला फक्त आणि फक्त चार हजार रुपयांचाच लाभ भेटलेला आहे. तर याचं कारणही आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन पार पडलेलं आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये अजितदादा पवार यांनी जो अर्थसंकल्प सादर केला तर या अर्थसंकल्पामध्ये कुठल्याही प्रकारची नमोच्या निधीमध्ये वाढ करण्यात आलेली नाही किंवा नमोच्या निधीसाठी कुठल्याही प्रकारची तरतूद करण्यात आली नाही. आणि याच कारणामुळे आपल्याला जे प्र इथून मागे जो प्रॉपर दोन हजार रुपयांचा लाभ भेटत होता तर तोच हप्ता आपल्याला पुढे सुद्धा मिळणार मिळाला पण आहे आणि पुढे सुद्धा मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपल्याला इथून पुढे सुद्धा प्रत्येकी नमोचे दोन हजार रुपये आणि पी एम किसानचे दोन हजार रुपये असे एकूण फक्त आणि फक्त चार हजार रुपयांचा लाभ भेटणार आहे. परंतु जर यापुढील नमोच्या आणि पी एमच्या किसान योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला महत्त्वाची काही कामे करायची आहे, जेणेकरून तुम्हाला हा लाभ तुमच्या खात्यामध्ये येण्यापासून वंचित राहावं लागणार नाही. आणि त्यासाठी ती कामे कोणकोणती आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर म्हणजे सोशल मीडियावरतीच नव्हे तर राज्य शासनाच्या माध्यमातूनही सांगण्यात येत आहे की आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या सरकारी योजनेचा लाभ जर घ्यायचा असेल तर आपल्याला फार्मर I D card काढून घेणं हे आवश्यक आहे. आणि ज्या शेतकरी बांधवांकडे फार्मर I D card नसेल तर त्या शेतकरी बांधवांना पी एम आणि नमो शेतकरीच नव्हे तर कुठल्याही शासकीय योजनांचा, त्यामध्ये पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, त्यानंतर जो काही पी एमचा लाभ भेटतो, नमोचा लाभ भेटतो, तो प्रत्येक लाभापासून वंचित राहावं लागणार आहे. आणि त्यासाठीच प्रत्येक चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात येत आहे शेतकरी बांधवांना की तुम्ही तुमचं फार्मर I D card हे काढून घेणं खूप गरजेचं आहे, अनिवार्य आहे. परंतु शेतकरी बांधव याकडे दुर्लक्ष करताना दिसतात. परंतु मित्रांनो, आत्ता तुम्हाला पी एमच्या एकोणीस हप्त्याचा लाभ बिना फार्मर I D कार्डचा सुद्धा भेटलेला आहे. परंतु येणारा पी एमचा जो विसावा हप्ता असेल किंवा नमोचा जो सातवा हप्ता असेल, याचबरोबर दोन हजार पंचवीसमध्ये जो तुम्हाला पीक विमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल, गारपीट नुकसान भरपाई असेल, या योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर I D card हे अनिवार्य असणार आहे. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्हाला येणाऱ्या हप्त्यांचा लाभ भेटणार नाही. त्यामुळे प्रत्येक शेतकरी बांधवांनी आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रावरती जाऊन फार्मर I D card हे काढून घ्यावयाचं आहे. ज्या ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भराल त्यानंतर एक ते दीड महिन्यांच्या कालावधीमध्ये तुम्हाला फार्मर I D card हे तुमच्या पोस्टाने तुमच्या घरी येईल. त्यामुळे तुम्ही ते लवकरात लवकर काढून घ्यावयाचं आहे, कारण ते कार्ड येईपर्यंत एक दोन महिन्यांचा कालावधी जाणार आहे आणि तोपर्यंत तुम्हाला पुन्हा पी एमचा आणि नमोचा हप्तासुद्धा मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर हे काम करून घ्यायचं आहे.
त्यानंतर तुमचं जे आधार आहे तर ते आधार हे बँकेला लिंक आहे की नाही ते सुद्धा चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे, कारण लँड शेडिंग असेल, आधार बँक लिंकिंग असेल, यानंतर ई के वाय सी प्रक्रिया असेल, या तीनही प्रॉब्लेम तुमचे येस असणं आवश्यक आहे. या तीनपैकी एक जरी तुमचं ऑप्शन नो असेल तर तुम्हाला या पी एमच्या आणि नमोच्या येणाऱ्या हप्त्यांचा लाभ भेटणार नाही आहे. त्यामुळे तुमचं ई के वाय सी कंप्लीट असणं आवश्यक आहे. त्यानंतर आधार हे बँकेला लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर लँड शेडिंगचा जो प्रॉब्लेम आहे तो देखील येस असणं आवश्यक आहे. त्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुमचं आधार कार्ड, आपलं जे आधार कार्ड असतं त्याचप्रमाणे आता फार्मर I D card म्हणजे शेतकऱ्यांना एक ओळखपत्र भेटणार आहे आणि हे ओळखपत्र तुमच्याजवळ असणं हे अनिवार्य असणार आहे. त्यामुळे तुम्ही हे लवकरात लवकर काढून घ्यावयाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पी एम आणि नमोच्या पुढील हप्त्यांसाठी तुम्हाला कोणकोणती कामे करावयाची आहे याचबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.